मोठा कार्यक्रम होता. आज आमदार साहेब इथं तीनशे चारशे लोक शेतकरी म्हणून प्रांत साहेब त्या ठिकाणी जेवण करतात चाळीस रुपयामध्ये. आता इथे राजगुरुनगरच्या ह्या पलीकडच्या कॅम्पसमध्ये उद्या आमचा कार्यक्रम त्या ठिकाणी राज्याच्या पर्यटन मंत्र्यांच्या कार्यक्रमाला येणार आहे. साधारणपणे आमची अपेक्षा की राजगुरुनगरच्या परिसरामध्ये मग तो शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, कामगार असू द्या, आमचा व्यापारी असू द्या किंवा प्रशासनातला अधिकारी असू द्या, प्रशासनातला कुठलाही घटक असू द्या, या तालुक्यामध्ये जी जी माणसं येतील त्यांना खऱ्या अर्थाने बाजार समितीच्या वतीनं चाळीस पन्नास रुपयामध्ये जेवण देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून चालू करतोय. इथं आता आमदार साहेब आहेत आमचे. दुसरी गोष्ट आमदार साहेब, आम्ही असं ठरवलं आहे प्रांत साहेब की बाजार समिती या तालुक्यामध्ये दोन लॅब उभ्या करणार आहेत माती परीक्षण केंद्राचे. शेटे साहेब, कशासाठी? या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आहे दत्ताभाऊ, त्याला वाटलं की मला माती परीक्षण करायची, बाहेर गेलं तर पाचशे सहाशे रुपये खर्च आहे. तर बाजार समितीने असा निर्णय घेतला धोरणात्मक की चाकणच्या कॅम्पसमध्ये आणि खेडच्या कॅम्पसमध्ये माती परीक्षण केंद्राच्या लॅब आणि सवलतीच्या दरामध्ये ना नफा नफा तोटा जबाबदारी. या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना वाटलं की आता मला पुढच्या आठवड्यामध्ये खरीपाचं त्या ठिकाणी काम आहे, आता कांदा माझी लागवड झालेली आहे, कांदा काढलेला आहे, पण आता पुढे काय करायचं, मातीतली आर्द्रता काय काय त्याला वाटलं की बाजार समितीमध्ये गेला, माती परीक्षण केलं. शेवटी आमची भावना काय, हे सगळ्या अधिकारी वर्गाला माझी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, आम्ही जरी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये असलो परंतु हा खेड तालुका एवढा सोपा नाही. तुम्ही सगळे अनुभव आहेत, आता इथं प्रांत साहेबांपासून तहसीलदार सगळे अधिकारी आहेत, दिग्गज अधिकारी आहेत सगळे. इथली लोक आता इथं दत्ता सारखा साधा कार्यकर्ता बोला आणि तो अधिकाऱ्यांना फायदा घ्यायला लागला. आपण त्यांची फिरकी घेण्यापेक्षा त्यांच्याकडनं आपण काम आपल्या तालुक्याच्या जे हिताचं आहे ते निश्चितपणाने केलं पाहिजे. तुमची भावना योग्य आहे, परंतु ते देखील तयार आहेत सगळे. आणि मला विशेषतः वाणी साहेब किंवा कृषी विभागाचं कौतुक केलं पाहिजे की समन्वयानं जे जे काही करतात ते करण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. आणि भविष्यामध्ये आमच्या सगळ्यांची धारणा एकच आहे, एवढीच आहे की प्रांत साहेब काय धारणा की ही सर्कल आहे, ही चैन आहे. ही चैन का की सर्वसामान्य माणूस आज आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चाकणच्या कॅम्पसमध्ये पहाटे दोन वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत दहा हजार लोक येतात. किती लोक येतात? दहा हजार लोक, दोन हजार गाड्या कमीत कमी येतात. शेवटी हे सगळे शेतकरी आहे साहेब, आणि हे शेतकऱ्यांसाठी जे जे काय करताय तो करायचं काम आमचं आहे. आता हे सगळं करत असताना तर आमची सगळी चेन आहे आणि आमच्या चेन मध्ये गोष्ट भारी आहे की आमची सर्वपक्ष आघाडी आहे, आमदार आमच्या आघाडीत आहेत, राज्यातले सरकारमधले पक्ष आमच्या बरोबर आहेत, आमच्या बाजार समितीचे उपसभापती भाजपचे नेते आहेत, आमच्या बाजार समितीमध्ये गोरे कंपनी ही शिंदे साहेबांबरोबर काम करते. आम्ही सगळे आमच्या सगळ्यांची भावना काय की उद्याच्या काळामध्ये चांगलं काम करत असताना सत्ता आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन या तालुक्यातल्या जनतेसाठी जे जे काही करताय. माझ्या अधिकारी वर्गाला एवढीच विनंती आहे की आम्ही सगळे तालुक्याचे आमदार, बाजार समिती, खरेदी विक्री संघ तालुक्यातली सर्वसामान्य जनता जर तुमच्या सगळ्यांच्यासाठी आम्ही सगळे सर्वसामान्यांसाठी काम करणार आहे, तर अधिकारी म्हणून तुमचं सगळ्यांचं सहकार्य निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी लाभलं पाहिजे. आता तुम्हाला कदाचित वाटेल की आमदार साहेब आमदार साहेब विरोधी पक्षामध्ये आहे, पण असे काही नाही. राज्यातल्या सगळ्या नेत्यांना आमदार हा हवाहवासा वाटत असतो. त्यामुळे सगळे आमदार हा जरी ते विरोधी पक्षात तुम्हाला वाटत असेल, पण तसं नाही. अजितदादांपासून सगळे मंत्री त्यांची दखल घेतात. उद्याचं राजकारण महाराष्ट्राच्या कुठल्या पटलावरती मला माहिती नाही, परंतु आमदार काय असतो तुम्ही विधानसभेमध्ये बघितलं असेल, विधान परिषदेमध्ये बघितलं असेल, आमदार हा त्याला त्या तालुक्याचा राजा असतो. तो विरोधी पक्षात असू द्या नाही तर सत्ताधारी पक्षात असू द्या, आमदार हा त्या तालुक्याचा राजा असतो. आणि सर्वसामान्य माणसाला काय भावना असतील, मला अधिकारी वर्गाला आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे, सर्वसामान्य माणूस प्रांतसाहेब हे विचार करत नाही की आमदार सत्तेमध्ये आहे का विरोधी पक्षात आहे. सर्वसामान्य माणसाला एकच वाटतं की तालुक्याच्या आमदाराकडे गेले माझा प्रश्न सुटला पाहिजे, तालुक्याच्या आमदाराकडे माझा तहसीलदारचा प्रश्न सुटला पाहिजे, तालुक्याच्या आमदाराकडे माझा पाण्यात रस्त्याचा प्रश्न सुटला पाहिजे. सार्वजनिक स्वरूपामध्ये एखाद्या तलाट्याला फोन लावायचं एखाद्या क्षुल्लक काम असतं, तो बघत ना, त्याचे कारण असते की आमदार आहे आणि आमदार पदामध्ये मोठी ताकद आहे. आज चौदा कोटी जनतेचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक करतात, ही सोपी गोष्ट नाही. कायद्यानं प्रचंड मोठा अधिकार आमदार म्हणून त्या पदाला दिलेला आहे. आता ते थोडेसे सोबर आहे, शांत आहे, ते काही बोलत नाही, पण बरोबर कार्यक्रम लावतात.
Rupees thirty received on PhonePe.
चांगला अधिकारी आहे आणि अनेक ते जिल्हा परिषदपासून चांगलं काम करतात, सगळ्यांची चांगली भावना आहे. त्यांची भावना आहे काय, समन्वय राहिला पाहिजे, विकासाचं चक्र राहिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांची तुम्हाला एवढीच अधिकारी म्हणून सगळ्यांना माझा बाजार समिती सभापती म्हणून एवढंच सांगणार की उद्याच्या काळामध्ये समन्वय या तालुक्यामध्ये आम्हाला काम करायचं आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य निश्चितपणाने त्या ठिकाणी राहू द्या. मी अधिक वेळ तुमच्या सगळ्यांचं घेणार नाही, परंतु अधिकारी काय करू शकतात दोन मिनिटामध्ये दत्ताभाऊ आपण बघितलं, सगळ्यात भारी आहे. आणि तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्यासाठी मी मनापासून सांगतो, वाणी साहेब फक्त भाषण करत नाही, भविष्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जी जी काय मदत लागेल प्रशासन शासनामध्ये समन्वय करून बाजार समिती समन्वय राहील, तुम्हाला जी जी काय मदत लागेल ते करण्याचं काम त्याच्या पलीकडे आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करू. आज आपण आपल्या या सगळ्या बाजार समितीच्या कॅम्पसमध्ये आलात, मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शेवटी जनतेचे प्रश्न, ते प्रश्न सोडवण्याचं काम व्यासपीठावर सगळी मान्यवर मंडळी त्या ठिकाणी करतील. मी आजच्या कार्यक्रमाचं परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो.